नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
अहमदनगर जिल्ह्यातील सुप्रसिद्ध मॉल राजपाल घेऊन आले आहेत 30% ते 70% पर्यंत भव्य डिस्काउंट व भव्य सेल, तसेच आकर्षक खरेदीवर आकर्षक गिफ्ट. आला रे आला, राजपाल सेल आला. त्वरा करा, त्वरा करा आणि आपण सर्व चला, आपली खरेदी फक्त राजपालमध्येच करा. राजपाल सेल, अहमदनगर, संगमनेर, नारायणगाव या ठिकाणी येऊन आपली खरेदी करा व मिळवा आकर्षक बक्षिसे. तर या संधीचा ग्राहकांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा. संपर्कासाठी संगमनेर 02425222226, अहमदनगर 0241 2999299, नारायणगाव 02132 242132. पंढरपुरात मटका जुगार किंग वाल्यांना जबरदस्त दणका, बड्या 17 मटका किंगवरती गुन्हे दाखल. पंढरपूर हे दक्षिण काशी समजल्या जात असलेल्या पंढरपूरमध्ये जुगार, मटका, दारू, गांजा या धंद्यांना ऊत आलेला आहे. परंतु याकडे पोलीस प्रशासनाचं दुर्लक्ष आहे. प्रशिक्षणार्थी अप्पर पोलीस अधीक्षक शुभम कुमार यांनी सांगोला, पंढरपूर, मंगळवेढा या ठिकाणी अवैध धंद्यांवर धाडी टाकून मोठी जबरदस्त कारवाई केली. 2,57,000 रुपयेचा मुद्देमाल जप्त केला. यामध्ये काही संगणक, मोबाईल, रोख रक्कम, मटका किंग यांना रंगेहात पकडलं. पंढरपूरमधील एक नंबर या कारवाईमुळे अवैध व्यवसाय करणाऱ्यांमध्ये एकच खळबळ उडाली. पंढरपूर शहर पोलिसांच्या निष्क्रियतेच्या चर्चा तालुक्यातील जनतेतून होऊ लागल्या आहेत. दिनांक 16 मे रोजी पंढरपूर शहरातील बेटिंग जुगार मटक्यावर कारवाई करून हजारो रुपयांचा मुद्देमाल जप्त करून 14 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. प्रशिक्षणार्थी अप्पर पोलीस अधीक्षक शुभम कुमार यांच्या पथकाने शहरातील विविध ठिकाणी धाडी टाकून कारवाई केलेल्या आहेत. या जुनी मंडई इच्छा जागेत असणाऱ्या जुगार अड्ड्यावर छापा टाकून संदीप झाडे राहणार उत्पात गल्ली, दिनेश परदेशी राहणार झेंडे गल्ली यांना ताब्यात घेतलं. या ठिकाणहून 6,600 रुपये, LED TV, 7 संगणक, 2 मोबाईल, स्कॅनर, प्रिंटर असे मिळून 50,460 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. व्यापार कमिटी मारुती मंदिराजवळील टपरीवर छापा टाकून 680 रुपये आणि मोबाईल असे 19,680 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी मुकुंद काळोखे, प्रशांत परदेशी, संजय बाबा ननवरे यांच्यावर गुन्हे दाखल केले आहेत. गाडगे महाराज मठाच्या बाजूला असणाऱ्या टपरीवर मटका घेणाऱ्या सोमनाथ नामदेव गांगुर्डे याच्या विरोधातही गुन्हा दाखल केला असून त्याच्याकडून रोख 2,00,970 रुपये आणि मोबाईल असा 10,997चा मुद्देमाल जप्त केला आहे. शिक्षक सोसायटी परिसरात असणाऱ्या टपरीवर छापा टाकून रोख रक्कम 11 11,160 रुपये आणि 3 मोबाईल असा 39,660 रुपयांचा मुद्देमाल जप्त करीत संग्राम बागेवाडीकर, बाळू बागेवाडीकर, किशोर शिंदे, शिवाजी कोळी, महादेव धोत्रे या मटका किंग यांच्यावर गुन्हे दाखल केले आहेत. प्रशिक्षणार्थी अप्पर पोलीस अधीक्षकांनी बेटिंग, जुगार, मटका यावर कारवाई सुरू केली असल्याने धंदेवाल्यांचे धाबे दणाणले आहेत. पंढरी शहरात अवैध व्यवसाय सुरू असताना याकडे स्थानिक पोलिसांचे दुर्लक्ष होत असल्याने नागरिकातून पोलिसांच्या विरोधात आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. जुन्या बसस्थानकाजवळील टपरीवरही छापा टाकून पंढरपूर शहर पोलीस ठाण्याजवळच्या असणाऱ्या जुन्या पुस्तकांना जवळ इंद्रप्रस्थापित सेंटरच्या उत्तरेला असणाऱ्या जिल्ह्यात तसेच 2 टपऱ्यांवर केलेल्या कारवाईत रोख 45,570 रुपये, 4 मोबाईल असा 1,36,270 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी गणेश जाधव, सचिन आरगडे, भाऊसाहेब गावडे, अनिकेत अवताडे, संजय ननवरे यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. तसेच शिवसेना उबाठा नेत्यांवर गुन्हा दाखल. या प्रकरणी साईनाथ भाऊ अभंगराव यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सांगोला येथे एका लॉजच्या खोलीमध्ये जुगार चालू असल्याची माहिती पोलिसांना मिळताच प्रशिक्षणार्थी अप्पर पोलीस अधीक्षक शुभम कुमार यांच्या पथकाने छापा टाकून यात 35 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी सत्ता जनविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यात शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे पंढरपुरातील बडे नेते साईनाथ अभंगराव यांचा समावेश आहे. या कारवाईमुळे जिल्ह्यात एकच खळबळ उडाली. सांगोला पोलीस ठाण्यात अंगद नलावडे यांनी फिर्याद दिली आहे. केलेल्या कारवाईमध्ये अप्पर पोलीस अधीक्षक शुभम कुमार यांनी केलेल्या कारवाईमुळे त्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.